जनजागृती हक्काचे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा विविध मागण्या आमच्या या आज सर्व संस्थांच्या माध्यमातून सर्व सामाजिक संस्था जिल्ह्यातील सर्व इथे एकत्रित आलेले आहेत आणि इथून जिल्हाधिकारी महोदयांना एकत्रित आम्ही निवेदन सादर करण्यासाठी आता जात आहोत आज आम्ही सर्व दिव्यांग संस्था मिळून आज विविध मागण्यांचं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी यांना दे देणार आहोत आणि आमच्या अशा मागण्या आहेत की स्वातंत्र्य दिव्यांग भवनाची निर्मिती आम्हाला करायची आहे त्यासाठी आम्हाला जागा मिळावी असं आमचं मागण्या आहे आणि जिल्हा नियोजन समितीमार्फत दिव्यांगांना पाच टक्के निधीची तरतूद ही व्हायला पाहिजे अजूनपर्यंत तरतूद ही होत नाही आहे आमदार विकास निधी हा प्रत्येकाला दहा लक्ष असतो तीस लक्ष निधी असतो दिव्यांग भरपूर आमदार असे आहेत की तो निधी खर्च करत नाही जिल्ह्यातच असे मोजके आमदार आहेत की तो निधी खर्च करतात आणि त्या माध्यमातून हा परिपूर्ण सर्व आमदारांनी निधी खर्च करावा अशा आमच्या विविध मागण्या आहेत आणि Uh, जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र uh, रुग्णालय परिसरात जागा उपलब्ध होण्याबाबत ही देखील आमची मागणी आहे कारण सर्व जिल्ह्यातील दिव्यांग बांधव हे जिल्हा पुनर्वसन केंद्राअंतर्गतच के योजनेचा लाभ घेतात आणि ज जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामार्फत चालवण्यात यावे आणि शासकीय दिव्यांग संमिश्र केंद्र हे सिंधू कॉलनीमध्ये आहे तिथे दिव्यांग आणि वंचित मुलं राहतात त्यात तिथे त्या संस्थेला दिव्यांग कल्याण आयुक्तालयामार्फत चालवण्यात येते पण तिथे निधी वगैरे उपलब्ध होत नाही तर दिव्यांग पाच टक्के निधीमधून या विद्यार्थ्यांना भोजन व्यवस्थेसाठी पाच टक्के निधीमधून तरतूद मिळावी आ अशा विविध मागण्या आम आमच्या या आज सर्व संस्थांच्या माध्यमातून सर्व सामाजिक संस्था जिल्ह्यातील सर्व इथे एकत्रित आलेल्या आहेत आणि इथून जिल्हाधिकारी महोदयांना एकत्रित आम्ही निवेदन सादर करण्यासाठी आता जात आहोत आणि या माध्यमातून सर्वजण आम्ही मिळून एक मोठ्या संख्येने एकत्रित आज आलेला आहे हो। याच्यामध्ये कर्णबधीर अंध अस्थिव्यंग मतिमंद असे जिल्ह्यातील सर्व दिव्यांग घटक एकवीस प्रकारचा घटक आज मोर्चामध्ये सामील झालेला आहे त्यासाठी आज आम्ही आता इथून निघत आहोत धन्यवाद माझं नाव जिल्हाध्यक्ष दत्तात्रय महाजन दिव्यांग सेना